नमस्कार मित्रांनो, शिवसेवा प्रतिष्ठानच्या CareerSetu या उपक्रमामध्ये आपण मराठी मुलांसाठी विविध सरकारी नोकऱ्यांची माहिती देत असतो. तर आज आपण बघणार आहोत पूर्व रेल्वेमध्ये अप्रेंटिस या पोस्टसाठी ज्या जागा निघाल्यात त्या स्पोर्ट्स कोटामधून जागा भरायच्यात आणि 50 जागा तिथे अवेलेबल आहेत. तुम्ही आर्चरी, स्विमिंग, कबड्डी, बास्केटबॉल, व्हॉलीबॉल, टेबल टेनिस यासारख्या खेळांमध्ये आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय किंवा आंतरविद्यापीठ स्तरावर प्रावीण्य मिळवलेलं असेल आणि तुमच्याकडे मान्यताप्राप्त क्रीडा संघटनांची सर्टिफिकेट असतील तर तुमच्यासाठी या जागा आहेत. यासाठी शैक्षणिक पात्रता तीन प्रकारच्या आहेत. पहिली जी आहे ती फक्त 10वी किंवा ITI कोणत्याही ट्रेडमध्ये आणि National Apprenticeship Certificate तुमच्याकडे असलं पाहिजे. दुसरी जी पोस्ट आहे त्याच्यासाठी 10वी किंवा 12वी आणि ITI झालेलं असलं पाहिजे कोणत्याही ट्रेडमध्ये आणि पुन्हा एकदा National Apprenticeship Certificate तुमच्याकडं असणं आवश्यक आहे. आणि तिसऱ्या प्रकारची जी पोस्ट आहे त्याच्यामध्ये तुम्ही ग्रॅज्युएट असलं पाहिजे, सायन्स, आर्ट्स, कॉमर्स, इंजिनिअरिंग इत्यादी ग्रॅज्युएट तुम्ही असलं पाहिजे. तर ह्याचं ऍप्लिकेशन करण्यासाठी आम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर तुम्ही जा. तिथे नवीन रजिस्टर तुम्हाला करावा लागेल आणि तुमची सर्व माहिती भरावी लागेल. ज्या खेळात तुम्ही प्रावीण्य मिळवले त्याची माहिती देखील तुम्हाला भरावी लागेल आणि सर्व माहिती व्यवस्थित भरली आहे की नाही याची खात्री सबमिट करायच्या आधी करायची, कारण ही माहिती नंतर आपल्याला बदलता येणार नाही आहे. जेव्हा तुम्ही फॉर्म भराल तेव्हा तुम्हाला काही डॉक्युमेंट्स अपलोड करावी लागतील. ती म्हणजे आधार कार्ड, पासपोर्ट साईज फोटो, एका कोऱ्या कागदावर तुमची सही करून त्याचा फोटो, तुमच्या डाव्या हाताच्या अंगठ्याचा ठसा घेऊन त्याचा फोटो, म्हणजे त्याला LTI असं म्हणतात, आणि शैक्षणिक आणि खेळ पात्रतेची तुमची जी डॉक्युमेंट्स असतील, सर्टिफिकेट्स असतील ती स्कॅन करून तुम्हाला ठेवायला लागतील. त्यानंतर कास्ट कॅटेगरी सर्टिफिकेट, जर तुम्ही SC ST student असाल तर तुम्हाला कास्ट कॅटेगरी सर्टिफिकेट आवश्यक आहे. आणि ही सर्व डॉक्युमेंट जी आहेत ती PDF फॉर्ममध्ये असणं आवश्यक आहे आणि त्या PDF form 100 KB ते 2 MBच्या मध्ये असल्या पाहिजेत, कमीत कमी 100 KB आणि जास्तीत जास्त 2 MB. आणि जे फोटो आहेत ते सगळे 40 KBपेक्षा जास्त नसले पाहिजेत. हे फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला त्याची फी भरावी लागेल, ती 500 रुपये फी आहे आणि SC ST, महिला, आर्थिकदृष्ट्या गरीब यांच्यासाठी 250 रुपये फी आहे. मित्रांनो, तुम्ही फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला ईमेलवर रेल्वेकडून पुढची सगळी माहिती कळवली जाईल, पुढची जी प्रोसेस आहे ती तुम्हाला कळवली जाईल आणि सिलेक्शनसाठी तुम्हाला चाचणीसाठी बोलवलं जाईल.
आता यामध्ये कुठली परीक्षा नाही आहे, पण तुमचा जो खेळ आहे, तो ज्या खेळामध्ये तुम्ही प्रावीण्य मिळवले त्याच्या चाचणीसाठी बोलवलं जाईल आणि शैक्षणिक पात्रता म्हणजे तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होतील. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही खाली दिलेल्या लिंकवर जा, तिथे रजिस्ट्रेशन करा. ह्या सगळ्या माहितीची लिंकसुद्धा आम्ही ती खाली दिलेली आहे, ती सगळी माहिती वाचा, ती समजून घ्या. आणि हे तुम्हाला लवकरात लवकर करावं लागेल, कारण 9 ऑक्टोबर ही त्याची लास्ट डेट आहे. तेव्हा 9 ऑक्टोबरच्या तुम्ही तिथे जा, ती माहिती वाचा, समजून घ्या आणि अप्लाय करा आणि या संधीचा लाभ घ्या. तर मित्रांनो, आपल्या या चॅनलवर या आणि अशा अनेक सरकारी नोकऱ्यांची माहिती आपण देतच राहतो, देतच राहणार आहोत. तेव्हा या चॅनलला सतत भेट देत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटत राहू इथेच. धन्यवाद.